मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये अशी मागणी हिवाळी अधिवेशन करणाऱ्या नितेश राणेंच्या विरोधात धुळ्यातील मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला आहे. त्यांच्या विडंबनात्मक प्रतिमेचे पोस्टर झळकावत जोडे मारो आंदोलन करत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. राणेंसह राज्य सरकारच्या विरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे क्युमाइन क्लबचा परिसर चांगलाच दणाणून गेला आहे. नितेश राणे यांनी त्यांच्यापुरताच बोलावं, संपूर्ण मराठा समाजाचा ठेका त्यांना आम्ही दिला नाही. मनोज जरांगे पाटील हेच आमचे नेते असून राणेंनी मराठा आरक्षण या प्रश्नात लुडबुड करू नये आणि मराठा आरक्षणाविषयी सहकार्य केल्यास त्यांचे स्वागतच करू. मात्र त्यांच्या तोंडी पक्षाची भूमिका असून ते वरिष्ठ नेत्यांच्या आदेशाने मराठा समाजाविरुद्ध भूमिका घेत असल्याची टीका मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते भानुदास बगदे यांनी केली आहे. यापुढे राणेंनी मराठा समाजाविरोधी भूमिका घेतल्यास त्यांच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा देखील आंदोलकांनी केला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून राणे पिता पुत्र मराठा आरक्षण विरोधी जाहीर भूमिका घेत असल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून महाराष्ट्रभरात राणेंच्या विरोधात मराठा समाजाकडून आक्रमक आंदोलन केली जात आहे. राणेंची ही भूमिका भाजपाची आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. या प्रसंगी मराठा समाजाचे ज्येष्ठ नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, निंबा मराठे, विनोद जगताप, दीपक रवंदळ, हरिश्चंद्र वाघ, राजेंद्र काळे, संदीप पाटोळे, मनोज ढवळे, भैया शिंदे, प्रमोद साळुंखे, हेमंत भडक, प्रकाश गिरमकर, प्रभाकर वाघ, वीरेंद्र मोरे, कैलास वाघारे, भूषण बागुल, पप्पू माने यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात नितेश राणेंनी जी चुकीची भूमिका मांडली याबद्दल आज धुळे शहरातून त्यांचा तीव्र स्वरूपात निषेध करण्यात आला. कारण मराठा योद्धा श्री माननीय मनोज जरांगे पाटील साहेब त्यांचा एकेरी उल्लेख केला आणि असं नितेश राणे सांगतो की मराठ्यांना कुणबीमधून आरक्षण द्यावा नाही, कारण जात संपून जाईल. अशी कोणतीही जात संपली नाही. ज्यांना ओबीसीत टाकलेलं आहे त्या सगळ्या जाती आज बी त्या जातीतच आहे, फक्त ओबीसीच्या सवलती सगळ्या जाती घेत आहेत. पण मराठा समाजाच्या संदर्भात अशी दुहेरी भूमिका राज्य सरकार मांडत असेल नितेश राणेच्या माध्यमातून, तर आम्ही राज्य सरकार आणि नितेश राणेला एक सल्ला देतो, तुम्ही चुकीच्या पद्धतीने मराठा आरक्षणाला भरकडू नका, अन्यथा संयमी समाज हा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल. याला जबाबदार हा नितेश राणे आणि राज्य सरकार राहील. कारण तू वेळोवेळी एकेरी भूमिका वागतो, आमची संस्कृती नाही मराठा समाजाची सन्मानाने प्रत्येकाला बोलायचं, पण हे घरातून संस्कार लागतात. त्या नारायण राणेला संस्कार नसेल तर तुझ्यात बी संस्कार नसेल. हे आज तुला या संदर्भात इशारा देतो, याच्या पुढं घाणेरड्या शब्दात तुझा समाचार घेतला जाईल मराठा समाजातर्फे. आज तुला हा मराठा समाज धुळेतर्फे इशारा आहे.
आमदार नितेश राणे यांनी जे काल विधानसभेत मराठा समाजाविरोधी वक्तव्य केलं आणि आमचे नेते माननीय जरांगे पाटील साहेब यांच्याबद्दल एकेरी भाषेत जे वक्तव्य केलेलं आहे, तर त्यांनी त्यांच्यापुरता बोलावं, पण संपूर्ण मराठा समाजाचा ठेका आहे राणे साहेबांना आम्ही दिलेला नाही आहे. आमचे नेते फक्त एकच आहेत, मनोज जरांगे पाटील. त्याच्यामुळे राणे साहेबांनी आरक्षणाच्या प्रश्नामध्ये लुडबुड न करता आरक्षण मराठ्यांना कसं मिळावेल यासाठी जर त्यांनी सहकार्य केलं तर आम्ही त्यांचं सहकार्य पण घेण्यास तयार आहे. पण राणे साहेब हे स्वतःची भूमिका न मांडता आपल्या पक्षाची कदाचित भूमिका मांडत असतील किंवा राणे साहेबांना त्यांच्या पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी कोणीतरी सांगितलं असेल की तुम्ही मराठा विरोधी भूमिका घ्या आणि त्या भूमिकेतून राणे बोलतायत का, असं आम्हाला या ठिकाणी शंका यायला लागलेली आहे. तर ज्यावेळेस माळी समाज असेल, चौधरी समाज असेल किंवा इतर अनेक जाती, 325 जाती ह्या OBCमध्ये गेल्या, त्याच्यामुळे कोणतीही जातीचं नाव पुसलं गेलेलं नाही आहे. तसं मराठा समाजाला जर सरसकट कुणबीमध्ये आरक्षण दिलं तरी मराठा नाव हे कधी मिटणार नाही आहे, हे आपला इतिहास सांगतो. म्हणून या ठिकाणी राणे साहेबांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि आज राणे साहेबांच्या फोटोला प्रतिमा रीतीने जेल रोड धुळे येथे आम्ही जोडमार आंदोलन केलेलं आहे आणि राणे साहेबांना आवाहन करतो की याच्यापुढे मराठा समाजाला डिचवायचं काम करू नका, अन्यथा मराठा समाज आपल्या विरुद्ध तीव्रतेने आंदोलन करतील.